बातमी पंढरपुरात तृतीयपंथी वर्गाची यात्रा म्हणून पंढरपूर तालुक्यातील यल्लमा देवीच्या यात्रे यात्रेकडे पाहिलं जातं ह्या यात्रेचा पहिला दिवस पंढरपुरात सुरू होतो पंढरपुरात यल्लमादेवीच्या जग अर्थात देवीच्या मूर्त्यांची मिरवणूक निघते परंपरेप्रमाणे वैभव जोशी यांच्या घरामध्ये तृतीयपंथी यांच्या माहेरपणाचा मानपान होऊन यल्लमा देवीचं सगळं जग कासेगावकडे मार्गस्थ होतात कासेगाव मधल्या यल्लमा देवीचा यात्रेचा उद्या मुख्य दिवस साजरा होणार आहे त्यासाठी महाराष्ट्रासह कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातनं तृतीयपंथी आणि देवदासी येत असतात हे सगळे देवदासी आणि तृतीयपंथी आजपासून पंढरपुरात दाखल राहायला सुरुवात झाली मार्गशीर्ष एकादशी द्वादशी त्रयोदशीला पंढरपुरापासून जे मूळ ठाणं असलेलं यल्लामा देवी रेणुका देवीचं ठाणं कासेगाव या कासेगावच्या यात्रेचा शुभारंभ आज होत आहे या यात्रेला तृतीयपंथी जण जोगती हे महाराष्ट्र कर्नाटक आंध्र प्रदेश नवे नव्यातून भारतातून आपल्या यल्लामा देवीचे जग घेऊन हे आज माहेर चंद्रभागेतून आंघोळ करून आपल्या घरी येतात इथं त्यांचा आहेर माहेर मान पान त्यांना दिला जातो आणि इथून सावतामाली मठाच्या इथे राईबाई मेटकरी आता बुडकरी ज्योती मेटकरी यांच्याकडे देव जातात तिथे मानपण घेऊन ही यात्रा कासेगावला जाते आणि कासेगावला गेल्यानंतर उद्या कासेगावमध्ये भक्तांना गंध लिंब नैवेद्य हा दाखवला जातो आणि परवा दिवशी ह्या यात्रेची सांगता होते गावातून देवीची पालखी निघते तीन मानकऱ्यांच्या घरी पालखी जाते तिथून ते देवी किचत जाते आणि यात्रेची सांगता होते अशी या यल्लमादेवी कासेगावची तृतीय पंथ्यांची भारतातील सगळ्यात मोठी यात्रा आज सुरू होत आहे मी पंढरपूरच्या बुडाचा मालक वैभव विजय जोशी